Hello, welcome to back Prajakta वर्ल्डमध्ये मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? ऑफकोर्स तुम्ही सगळेजण खूप छान असणार आहात, खूप आनंदी असणार आहात. आणि हो, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. या नवीन वर्षाची सुरुवात तर खरंच खूप चांगली झालेली आहे. आणि येस, हा माझा नवीन वर्षातला पहिला व्लॉग असणार आहे. सो खूप भरभरून प्रेम द्या आणि अनेक तुमचे छान छान आशीर्वाद द्या की ज्याच्यामुळे मी अजून ग्रो करेल. सो नवीन वर्षाची सुरुवात तर एकदम छान झाली. आज आहे दुसरा दिवस नवीन वर्षाचा. ॲक्च्युली मला खरं तर कालच व्लॉग बनवायचा होता, पण काल अंतराला पण सुट्टी होती, सगळेजण घरी होते, त्यामुळं कामामध्ये दिवस कसा गेला कळलंच नाही. त्यामुळं काल तर काही मी व्लॉग नाही शूट केला. बस येस, मी म्हणलं आजचा दिवस तर नाही वाया घालवायचा. एक थोडं काय दहा पंधरा मिनटं होईल किंवा सात आठ मिनटाचा झाला तरी चालेल, पण आज व्लॉग शूट करायचा. सो आज तर माझं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. देवांची पूजा वगैरे पण झाली, आईंनी केली होती. आणि हो, नाश्त्यासाठी मस्त असे पोहे होते जे खाऊन पण झालेले आहेत. आता स्वयंपाकाची तयारी करायची. पण मी सकाळी एकदा माझं घर आवरून झाडून झालं होतं, पण त्याच्यानंतर परत सगळं <laughs> अक्षरा उठल्यानंतर परत तिनं सगळं पसरवलेलं आहे. सो ते पण मला आवरायचं आहे. तर चला कामाला लागूया. आणि हो, तुम्ही नवीन वर्षाचं काय काय ठरवलं आहे आणि तुम्ही ते करताय का माझ्यासोबत, हे पण नक्की शेअर करा. मी तर ठरवलं आहे की मी माझं जे काम आहे व्लॉगिंग, तुमच्या सगळ्यांपर्यंत छान छान व्लॉग द्यायचे किंवा तुमच्या सगळ्यांसाठी छान छान व्लॉग तयार करायचे, तर मी ते कंटिन्यू करेल. मागच्या वर्षी खूप कमी व्लॉग आलेले आहेत माझे, बट यावर्षी मी असं ठरवलं आहे की मी प्रयत्न करीन. आणि हो, या वर्षामध्ये ना तुम्हाला इतक्या साऱ्या गुड न्यूज बघायला मिळणार आहेत. सो स्टे ट्यून, नक्की व्लॉग बघा, पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आता राहिला प्रश्न काय गुड न्यूज आहे, तर I hope मी तुमच्या पुढच्या आठ दिवसामध्ये मी ती तुमच्याबरोबर शेअर करेल. खरं तर आत्ता केली असती, बट ठीक आहे, आधी <laughs> होऊ दे, आधी सगळं छान होऊ दे, मग मी ती गोष्ट तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेल. बट येस, ह्या ह्या वर्षी तुम्हाला खूप सारे चेंजेस बघायला मिळणार आहेत. आणि माझ्या ह्या जर्नीमध्ये माझा जो नवीन प्रवास चालू होणार आहे, I hope तुम्ही सगळेजण त्यामध्ये माझ्यासोबत असणार आहात. आणि हो, मी त्या ती पण म्हणजे ती प्रत्येक जी काही गोष्ट घडेल ती पण प्रत्येक एव्हरी मुमेंट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो खरंच कंटिन्यू राहा, व्लॉग कंटिन्यू बघा आणि खूप सारं खूप सारं प्रेम द्या आणि त्याचबरोबर खूप सारे आशीर्वाद पण द्या. सो चला, मी तुम्हाला ना एकदा माझ्या घराचा नजारा दाखवते.
असतो. लहान मुलं आहेत, खूप सारे लोक खूप सारे बोलतात की असंच आहे तसंच आहे, बट ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यातनं प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे ह्या दोघी पण लहान आहेत, प्लस माझ्या मिस्टरांचं घरातनं वर्क फ्रॉम होम चालू असतं. सो त्यामुळे माझा सगळा दिवस आहे ना बेसिक कामं करण्यातच जातो. एक्स्ट्राचं असं काहीच काम होत नाही. म्हणजे जे माझ्यासोबत राहतात किंवा जे मला बघतात त्यांना माहिती आहे की मी किती एफर्ट्स देते, बट तरी जाऊ दे, आता मला ह्या गोष्टींवर बोलायचंच नाही आहे. ज्याला चांगलं वाटतं त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्यांना नाही चांगलं आवडत त्यांनी स्क्रोल करा आणि पुढे जावा. तुम्ही दुसऱ्यांना कोणाला वाईट बोलू नका आणि माझ्याकडनं पण तुम्ही काही वाईट ऐकून घेऊ नका. सो चला, मी तुम्हाला माझं घर कसं पसरलेलं आहे ते दाखवते. ऑफकोर्स मी जे आहे ते रिअल दाखवते. उगाचच सगळं आवरून मग नंतर मी ब्लॉग नाही शूट करत. माझं असं असतं, मी एडिट पण नाही करत. म्हणजे मी आत्ता शूट केला, मी ॲज it is उचलते आणि तो यूट्यूबला टाकून देते. त्यात कट करत नाही, त्यात एडिट घालत नाही, त्यात कुठलं फिल्टर लावत नाही. सो जे आहे ते रिअल आहे, खोटं काही नाही आहे. मग तो पसारा असू दे, नाहीतर छान नीट अँड क्लीन ज्यावेळेस असतं नीट अँड क्लीन त्यावेळेस ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. बट आत्ता काय परिस्थिती ना ते बघूया. आणि मंडेपासनं <clears throat> अंतराचे पेपर चालू होणार आहेत आणि आम्ही सॅटर्डे संडे कुठेतरी बाहेर जाणार आहोत. आता आम्ही कुठं चाललो आहे, का चाललो आहे, कशासाठी चाललो आहे आणि हो आमच्यासोबत कोण कोण आहे हे पण तुम्ही नक्की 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 बघा. ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये या व्लॉगमध्ये नाही कळणार, जे पुढचे व्लॉग येतील त्याच्यामध्ये कळेल, बट नक्की कळेल की मी कुठे चालली. आणि हो आजचा हो आजचा माझा हा ड्रेस आहे, हा कसा दिसतो हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ना माझ्या माझ्याबरोबर परत एक प्रॉब्लेम झाला आहे. माझा हा डोळा आहे ना <clears throat> इथे, ह्याला परत रांजणवाडी आली आहे. सो प्लीज कोणाकडे काही उपाय असेल तर सांगा. या मला वाटतं माझा आधी या डोळ्याला आली होती, म्हणजे गेल्या मंथमध्ये वगैरे जे मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं, पण आता परत या डोळ्याला आलेली आहे. सो प्लीज तुमच्याकडे ह्याच्यावर जर का काही उपाय असेल तर तो पण शेअर करा. सो चला मी तुम्हाला आधी माझं घर दाखवते, घर काय दाखवते, सगळा पसारा दाखवते आणि मग आपण पुढे जाऊया. आता किचन ओटा हा तर असाच आहे, फक्त नाश्त्याची भांडी तिथं पडलीत, नाश्ता केलेला आहे, बाकी स्वयंपाक वगैरे सगळं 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 राहिलेलं आहे. आणि इकडे बघू शकतात हिला हा फ्रॉक घालायचा आहे. मी अक्षराचं आंघोळीचं पाणी काढलेलं आहे, आता मी तिला आंघोळ घालीन. आणि हे बघा, ही आहे बेडरूम, झाडली होती, परत ह्या अक्षराने हे पेपर वगैरे दिसत आहेत ना, हे सगळे अक्षराने पसरवलेले आहेत. आणि इकडे बघा ह्यांची खेळणी, हा टेडी, या उषा, आणि आई काहीतरी करते म्हणल्यावर हे असे उद्योग चालू असतात. काय करते अक्षरा, काय करते का? थांब आपण टीव्हीचा आवाज बारीक करू.
काय करते बाबू तू? काय असंच आंघोळ करायची का नाही? आणि हे काय पसारा घातलाय सगळा? हम्म तू काय बघते? हम्म काय बघते? बुबूचे बघते. बर. हम्म आणि मी ना आता ह्या नवीन वर्षात या दोघींची ही जी खेळणी आहेत ना ही कमी करायचं असं ठरवलेलं आहे, कारण खूप खेळणी झालेली आहेत जी घरभर पसरतायत, नुसता घरभर पसारा दिसतोय. सो मी याच्या म्हणजे यावर्षी असं ठरवलं की थोडंफार ह्यांची खेळणी कमी करायची. हो ना बाबू? जी तुटकी फुटकी खेळणी ती टाकून देऊया ना, चालेल ना? हम्म चाल आंघोळीला जायचं, चल ना. <laughs> सो बघू शकतात हिला तर काही आंघोळ कराई करावीशीच वाटत नाही. आणि हो, आमच्या घरामध्ये हा ना तिरुपतीचा फोटो आहे, हा इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे. आणि हा मी मेन डोअर आहे आमचं हे, आणि मी हा इथे समोर लावलेला आहे, कारण कोणी पण बाहेर न आलं किंवा आम्ही जरी बाहेर न आलो तरी आधी ह्यांचं दर्शन घडावं. नेहमी म्हणतात ना, मन असं छान राहावं किंवा छान वाटावं घरात येताना किंवा घरातनं बाहेर जाताना पण ह्यांचं दर्शन होतं, म्हणून मी हा फोटो इथे लावलेला आहे. आणि मी अजून नवीन कॅलेंडर पण नाही आणलं, सो मला ते पण आणायचं, बघू आज मी घेऊन येईल. आणि हा आहे बालाजीचा फोटो. आता हे तर सगळं मी घर बीर नंतर आवरते, आधी मी अक्षराला आंघोळ घालून घेते. सो चला भेटते थोड्या वेळाने, बाय. नंतर तुम्ही इथे बघू शकतात भाजीमध्ये होता वाटाणा आणि कोबी, दोन वेगवेगळ्या भाज्या केल्या होत्या, कारण कोबी पण थोडाच होता, वाटाणा बऱ्यापैकी होता, पण म्हटलं थोडाच करावा. नंतर मग आधी भाज्या केल्या, कणिक वगैरे मळून घेतली, वाटाणा जो सोलायचा थोडासा बाकी होता तो पण सोलला. म्हटलं पटापट कामं आवरून घ्यावीत, कारण आज बाहेर पण जायचं होतं. आणि हो, आम्ही कुठे चाललो आहे, किती एन्जॉय करतो, काय काय करतो, हे सगळं सगळं तुम्हाला बघायला मिळेल. लाँग व्हिडिओ नाही टाकला तरी मिनी व्लॉग टाकेल आणि तुम्ही ते मिनी व्लॉगद्वारे बघू शकता. इथं बघू शकतात वाटाणा, आजकाल वाटाणा एवढा स्वस्त झाला आहे, आमच्या इथं तर शंभर रुपयाचा अडीच किलो असा हा वाटाणा मिळतो आहे. गाजरं पण खूप स्वस्त आहे, शंभर रुपयाची दोन किलो वगैरे अशी देत आहेत. तुमच्याकडे काय रेट आहे नक्की सांगा. नंतर हे सगळं आवरलं, किचनमधली भांडी वगैरे घासली, किचन ओटा साफ केला, अक्षराला आंघोळ घातली, जेवणं वगैरे केली. बॅग भरायची होती, म बाहेर जायचं होतं, पण माझी काहीच तयारी नव्हती, सो ती पण तयारी पूर्ण केली. सगळं सगळं आवरलं. मग नंतर या दोघींना थोडा वेळ झोपवलं, कारण आम्ही चारच्या लोकलनी जाणार होतो. यावेळेस आम्ही ठरवलं होतं कारने वगैरे नाही जायचं, कारण की मुलींना ट्रेनमध्ये बसायचं होतं. मग आम्ही विचार केला की चला यावेळेस आपण ट्रेननी जाऊया. दरवेळेस गाडीमध्ये जाऊन जाऊन या दोघींना असं झालं होतं की आई आम्हाला बसमध्ये बसायचं आहे, ट्रेनमध्ये बसायचं आहे. सो मग आम्ही यांना बस ट्रेननी आणि बसने न्यायचं असं ठरवलं होतं. आता इथे बघू शकतात ट्रेनमध्ये तर आम्ही सगळे बसलो होतो आणि ह्या दोघींच्या चेहऱ्यावरचा आनंद, या दोघींनी इतकी मज्जा केली, इतकी मज्जा केली. आणि ते बघू शकतात खिडकीमध्ये बसायला मिळालं म्हणल्यावर त्याचा तर काही जो काही आनंद होता तो तर खूप वेगळा होता.
चिऊ, तिथं हात नको लावू.
नंतर आम्ही पुन्हा स्टेशनला उतरलो. मस्तपैकी आम्हाला जिकडे जायचं होतं तिथं जाण्यासाठी आम्ही उबेरची ॲटो बुक केली आणि आम्ही ॲटोने गेलो. अंतरा, अक्षरा या दोघींनी खरंच खूप एन्जॉय केलं. त्यांच्याबरोबर मी पण एन्जॉय केलं. मी म्हणजे आम्ही दोघांनी पण. सो हा व्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बाय.